श्री मद भागवत महापुराणम स्कन्ध चौथा अध्याय सहावा. कैलासावर जाऊन ब्रह्मादी देवाकडून श्री महादेवांनी मनधरणी. मैत्रेय म्हणतात, जेव्हा रुद्राच्या सेवकांनी सर्व देवांचा पराभव केला आणि त्यांची सर्व अंगे त्रिशूळ, पट्टिश, खड्ग, गदा, परिघ आणि मुद्गर यांनी छिन्न विच्छिन्न केली, तेव्हा ते देव ऋत्विज आणि अन्य सदस्यांसह फारच भयभीत होऊन ब्रह्मदेवाकडे गेले आणि त्यांना नमस्कार करीत त्यांनी सर्व वृत्तांत सांगितला. भगवान ब्रह्मदेव आणि सर्वांतर्यामी श्री नारायण आधीच हा भावी उत्पात जाणून दक्षाच्या यज्ञात गेले नव्हते. ते ऐकून ब्रह्मदेव म्हणाले, देवांनो, तेजस्वी पुरुषाकडून एखादा अपराध घडला तरीसुद्धा त्याच्या प्रतिकाराचा प्रयत्न करणाऱ्या मनुष्याचे बहुधा कल्याण होत नाही. शिवाय तुम्ही लोकांनी तर यज्ञामधील योग्य भाग भगवान शंकरांना न देऊन त्याचा मोठाच अपराध केला आहे. परंतु शंकर फार लवकर प्रसन्न होणारे आहेत, म्हणून तुम्ही शुद्ध हृदयाने त्यांचे पाय धरून त्यांना प्रसन्न करा. दक्षाच्या दुर्वचनांनी त्यांचे हृदय अगोदरच विदीर्ण झाले होते. त्याचवेळी त्यांचा सतीशी वियोग झाला. म्हणून तुम्हाला जर तो यज्ञ पूर्ण करायचा असेल तर ताबडतोब जाऊन त्यांची क्षमायाचना करा. कारण ते कोपल्यावर लोकपालांसह या सर्व लोकांचे जगणेही अशक्य आहे. भगवान रुद्र संपूर्णपणे स्वतंत्र आहेत. त्यांचे तत्व, शक्ती आणि पराक्रम यांचे प्रमाण तुम्ही, इतर ऋषीमुनी किंवा इंद्र हे तर जाणत नाहीतच. एवढेच काय, मी स्वतःही जाणत नाही. त्यामुळे त्यांना शांत करण्याचा उपाय कोण करू शकेल? देवांना असे सांगून ब्रह्मदेव त्यांना, प्रजापतींना आणि पितरांना बरोबर घेऊन आपल्या लोकातून शंकराचे प्रिय निवासस्थान असलेल्या पर्वतश्रेष्ठ कैलासावर गेले. त्या कैलासावर वनस्पती, तप, मंत्र आणि योग आदी उपायांनी सिद्धी प्राप्त झालेल्या सर्व जन्मतःच सिद्ध असे देव नित्य निवास करतात. तसेच किन्नर, गंधर्व आणि अप्सरा नेहमी तेथे असतात. त्यांची शिखरे रत्नजडित असून ती निरनिराळ्या धातूंमुळे रंगीबेरंगी भासतात. त्यामुळे अनेक प्रकारचे वृक्ष, वेली आणि झुडुपे आहेत. तेथे पशूंच्या झुंडीच्या झुंडी वावरतात. तेथे निर्मल पाण्याचे अनेक झरे वाहतात. पुष्कळशा गुहा आणि उंच शिखरांमुळे तो पर्वत आपल्या प्रियतमाबरोबर विहार करणाऱ्या सिद्ध पत्नीचे क्रीडास्थान बनला आहे. तो पर्वत मोराचे किंकारव, धुंद भ्रमरांचे गुंजारव, कोकिळांचे कुहूकुहू ध्वनी आणि पक्ष्यांचा किलबिलाट यांनी निनादून गेला आहे. तेथील कल्पवृक्ष आपल्या उंचच उंच फांद्यारूप हातांनी जणू पक्ष्यांना बोलावीत आहेत. तसेच हत्तीच्या चालण्या फिरण्याने तो कैलास पर्वत स्वतःच चालल्यासारखाच आणि झऱ्यांच्या खळखळाने बोलत असल्यासारखा वाटत आहे. मंदार, पारिजातक, देवदारू, तमाल, आसना, ताड, कांचन आणि अर्जुन वृक्षांमुळे तो पर्वत रमणीय दिसत आहे. आंबा, कदंब, नागचाफा, पुन्नाग, चाफा, पाटल, अशोक, बकुळ, कुंद, कोराडी, सोनेरी कमळे, वेलदोडा, दालचिनी, जाई, मालतीच्या सुंदर वेली तसेच शेवंती, मोगरा, कस्तूर मोगरा यांनी तो शोभत आहे होता. फणस, उंबर, पिंपळ, पिंपरी, वड, निंब, भुर्ज, औषधी वनस्पती, सुपारी, मोहाची सुपारी, जांभूळ, खजूर, आंबाडा, आंबा, चारमोहा, हिंगणबेट, बेडू, बांबू इत्यादी भिन्न भिन्न प्रकारच्या वृक्षांचे तो मनोहर दिसत होता. तेथील सरोवरात चंद्रविकासिनी, निळी, पांढरी इत्यादी अनेक जातीची कमळे उमललेली होती. तसेच ती गोड किलबिल करणाऱ्या पक्ष्यांच्या थव्यांनी सुंदर दिसत होती. तेथे जिकडे तिकडे हरिण, वानर, डुक्कर, सिंह, अस्वले, साळी, नीलगाय, गेंडे, वाघ, कृष्णमृग, रानरेंडे, कर्णात्र, एकपद, अश्वमुख, लांडगे आणि कस्तुरीमृग राहत होते आणि तेथील सरोवराचे तट केळींनी वेढलेले असल्यामुळे सुशोभित दिसत होते. त्याच्या चारी बाजूंनी नंदा नावाची नदी वाहत होती. तिचे जल देवी सतीच्या स्नानाने अधिकच पवित्र झाले होते. भगवान भूतनाथाचे निवासस्थान असा तो कैलास पर्वत पाहून देवांना मोठे आश्चर्य वाटले. तेथे त्यांनी अलका नावाची एक सुरम्य नगरी आणि सौगंधिक वन पाहिले. तेथे सगळीकडे सुगंध पसरवणारी सौगंधिक नावाची कमळे उमललेली होती. त्या नगराच्या बाहेरच्या बाजूने नंदा आणि अलकनंदा नावाच्या दोन नद्या वाहत होत्या.
त्या श्रीहरीच्या चरणरज संयोगाने अत्यंत पवित्र झालेल्या होत्या. विदुरा, रतिविलास करून थकलेल्या देवांगना आपापल्या निवासस्थानातून येऊन तेथे जलक्रीडा करतात आणि त्यात प्रवेश करून आपल्या प्रियतमावर पाणी उडवतात. त्यांच्या स्नानाच्या वेळी त्यांनी लावलेले केशर धुतले गेलेले ते पाणी केशरी झाले होते. ते केशरमिश्रित जल तहान लागलेली नसतानाही सुगंधाच्या लोभाने हत्ती स्वतः पीत आणि हत्तीणींनाही पाजीत. अलकापुरीत चांदी, सोने आणि बहुमूल्य रत्ने जडलेली शेकडो वाडे होते. त्यामध्ये अनेक यक्षपत्न्या निवास करीत होत्या. त्यामुळे ही विशाल नगरी विजा आणि ढग यांनी आच्छादलेल्या आकाशाप्रमाणे दिसत होती. यक्षराज कुबेराची राजधानी असलेल्या त्या अलंकापुरीला मागे टाकून देव सुगंधिक वनात आले. ते वन रंगीबेरंगी फुले, फळे आणि पाने असलेल्या अनेक कल्पवृक्षांनी सुशोभित होते. तेथे कोकिळ आदी पक्ष्यांचा कलकलाट आणि भ्रमरांचा गुंजारव चालला होता. तसेच राजहंसांना परमप्रिय अशी कमलकुसुमांनी सुशोभित अनेक सरोवरे होती. ते वन जंगली हत्तीच्या शरीराने घासलेल्या गेलेल्या हरिचंदन वृक्षांना स्पर्श करून जाणाऱ्या सुगंधित वायूमुळे पक्ष यक्षपत्न्यांचे मन वारंवार उल्हासित करीत होते. तेथील पुष्करिणींच्या पायऱ्या वैडूर्य मण्यांपासून बनवलेल्या होत्या. त्यात पुष्कळ कमळे उमललेली होती. तेथे अनेक किंपुरुष आले होते. अशा प्रकारे त्या वनाची शोभा पाहत जाता जाता देवांना जवळच एक वटवृक्ष दिसला. तो वृक्ष शंभर योजने उंच होता आणि त्याच्या फांद्या पंचाहत्तर योजने पसरलेल्या होत्या. त्याच्या चारी बाजूंना नेहमी सावली राहत असे. त्यामुळे तेथे उन्हाचा त्रास कधी होत नसे. तसेच त्यावर पक्ष्यांची घरटीही नव्हती. त्या महायोगमय आणि मुमुक्षूंना आश्रयभूत वृक्षाच्या खाली भगवान शंकर बसलेले देवांनी पाहिले. ते क्रोधरहित कालाप्रमाणे दिसत होते. त्यांचे शरीर अतिशय शांत होते. सनंदन आदी शांत महासिद्ध आणि यक्ष-राक्षसांचे स्वामी मित्र कुबेर यांची सेवा करीत होते. जगत्पती महादेव सर्व विश्वाचे सुहृद आहेत. स्नेहामुळे ते सर्वांचे कल्याण करणारे आहेत. ते लोकहितासाठीच उपासना तप, समाधी इत्यादी साधनांचे आचरण करीत असतात. संध्याकालीन मेघाप्रमाणे कांती असलेल्या शरीरावर त्यांनी तपस्व्यांना आवडणारे भस्म, दंड, जटा आणि हरणांजीन ही चिन्हे तसेच मस्तकावर चंद्रकला धारण केलेली होती. ते एका दर्भासनावर बसले होते आणि अनेक साधू ऐकत असताना श्री नारदांनी विचारल्यावरून सनातन ब्रह्माचा उपदेश करीत होते. त्यांनी डावे चरणकमल उजव्या मांडीवर ठेवलेले होते आणि डावा हात डाव्या गुडघ्यावर ठेवून मनगटात वृक्षांची माळ घालून उजव्या हाताने ज्ञानमुद्रा धरून ते बसले होते. ते कुबडीचा आधार घेऊन एकाग्र चित्ताने ब्रह्मानंदाचा अनुभव घेत होते. लोकपालासहित मुनींनी मनन करण्यात सर्वश्रेष्ठ अशा भगवान शंकरांना हात जोडून प्रणाम केला. जरी देव आणि दैत्यांचे अधिपती श्री महादेवांच्या चरणांना वंदन करीत असले तरी ब्रह्मदेवांना आपल्याकडे आलेले पाहून ते ताबडतोब उठून उभे राहिले आणि जसे वामन अवतारात परमपूज्य विष्णू कश्यपांना वंदन करतात त्याचप्रमाणे मस्तक लवून त्यांनी त्यांना प्रणाम केला. शंकराच्या चारी बाजूंनी जे महर्षीसह अन्य सिद्धगण बसले होते त्यांनीसुद्धा याप्रमाणेच ब्रह्मदेवाला प्रणाम केला. सर्वांचा नमस्कार करून झाल्यावर अजूनही हात जोडून उभे असलेल्या चंद्रमौळी भगवानांना ब्रह्मदेव हसत हसत म्हणाले. श्री ब्रह्मदेव म्हणाले, आपण संपूर्ण जगाचे स्वामी आहात हे मी जाणतो, कारण विश्वाची योगी प्रकृती आणि त्याचे बीज असणारे शिव यांच्या पलीकडे असणारे ते अतींद्रिय परब्रह्म ते आपणच आहात. भगवान, आपण कोळशाप्रमाणे आपल्या स्वरूपभूत शिवशक्तींच्या रूपात क्रीडा करता करता लीलया या संसाराची उत्पत्ती, पालन आणि संहार करीत आहात. आपणच धर्म आणि अर्थाची प्राप्ती करून देणाऱ्या वेदांच्या रक्षणासाठी दक्षाला निमित्त करून यज्ञाला प्रगट केले आहे. आपणच घालून दिलेल्या ज्या वर्णाश्रमाच्या मर्यादा आहेत त्यांचे नियमनिष्ठ ब्राह्मण श्रद्धापूर्वक पालन करतात. मंगलमय महेशा, आपण शुभ कर्म करणाऱ्यांना स्वर्गलोक किंवा मोक्षपद बहाल करता, तसेच पापकर्म करणाऱ्यांना घोर नरकात टाकता. असे असूनही काही काही व्यक्तींच्या बाबतीत या कर्माचे फळ उलटे कसे होते? जे महानुभाव आपल्या चरणांवर स्वतःला समर्पित करतात. जे समस्त प्राण्यांना जे समस्त प्राण्यांना आपल्याच ठिकाणी मानतात आणि सर्व जीवांना अभेद दृष्टीने आत्मवतच पाहतात, ते पशूप्रमाणे सहसा क्रोधाच्या अधीन होत नाहीत. जे लोक भेदबुद्धी मानणारे असून कर्मामध्ये आसक्त आहेत, त्यांचे मन चांगले नाही. दुसऱ्याची उन्नती पाहून त्यांचे चित्त रात्रंदिवस कुढत असते आणि जे मर्मभेद करणाऱ्या आपल्या दुर्वचनांनी दुसऱ्याचे चित्त दुखवतात, त्यांनासुद्धा आपण मारणे उचित नाही. कारण ज्यांना त्यांच्या नशिबाने आधीच मारलेले असते. नारायणाच्या प्रबळ मायेने मोहित झाल्यामुळे जरी एखाद्या पुरुषाची कधी एखाद्या ठिकाणी भेदबुद्धी झाली तरी साधुपुरुष आपल्या प्रेमळ स्वभावामुळे त्यांच्यावर कृपाच करतात. दैवामुळे आपल्यावर झालेल्या अन्यायाचा प्रतिकार करण्याचा प्रयत्न ते करीत नाहीत. प्रभो, आपण सर्वज्ञ आहात. परमपुरुष भगवंताच्या दुस्तर मायेने आपल्या बुद्धीला स्पर्शही केलेला नाही. म्हणून त्याचे चित्त मायेमुळे कर्ममार्गात आसक्त झाले आहे. त्यांच्याकडून अपराध घडला तरी त्यांच्यावर आपण कृपाच केली पाहिजे. हे भगवान, आपण सर्वांचे मूळ आहात. आपणच सर्व यज्ञ पूर्ण करणारे आहात. यज्ञभाग मिळण्याचा आपला अधिकार असूनही या बुद्धिहीन यज्ञकर्त्यांनी जो आपल्याला काही दिला नाही म्हणून हा यज्ञ आपल्याकडून उद्ध्वस्त झाला तरी आपणच या मारल्या गेलेल्या दक्षाच्या अपूर्व यज्ञाचा पुनरुद्धार करण्याची कृपा करावी. हे प्रभो, हा यजमान दक्ष पुन्हा जिवंत होऊ दे. भगवान देवाला नेत्र येऊ देत. भृगूंना दाढी मिशा येऊ देत आणि पूषाला पहिल्याप्रमाणे दात येऊ देत. हे रुद्रदेवा, शस्त्रांनी आणि दगडाच्या माराने ज्या देवता आणि ऋत्विज यांची शरीरे घायाळ झाली ते आपल्या कृपेने पुन्हा बरे होवोत. यज्ञ पूर्ण झाल्यावर जो भाग शिल्लक राहील तो सर्व आपलाच असेल. हे यज्ञविध्वंसक, आज हा यज्ञ आपल्याच भागाने पूर्ण होवो. अध्याय सहावा समाप्त. शंकर पार्वतीपते हर हर महादेव.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.